Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
प्रभाग क्रमांक सोळामधील बहुतांश कामे पूर्ण, पॅनल निवडून आल्यावर उर्वरित समस्या तात्काळ सोडवू – विनोद रत्नपारखे. भाजपाच्या संपूर्ण पॅनल मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू असून प्रत्येक प्रभागात उमेदवारांच्या उमेदवार मतदारांच्या थेट संपर्कात येत आहेत. अशातच जालना शहरातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे यांच्या मार्गदर्शनाखाली डोअर टू डोअर प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात येत आहेत. सतकरनगर, सोरटीनगर आणि रूपनगर परिसरात काढण्यात आलेल्या या प्रचारादरम्यान भाजपाच्या पॅनलला मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक सोळामध्ये भाजपाच्या प्रचाराला दिवसेंदिवस बळ मिळत आहे. भाजपाचे उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पॅनलचे सतकरनगर, सोरटीनगर व रूपनगर परिसरात घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या जात आहेत. यावेळी नागरिकांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेत विकास कामांचा आढावा घेण्यात येत आहे. जालना शहरातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे. भाजपाचे उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील सतकरनगर, सोरटीनगर आणि रूपनगर या भागांमध्ये डोअर टू डोअर प्रचार राबवण्यात येत आहे. या प्रचारादरम्यान मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, वीज, ड्रेनेज यासारख्या मूलभूत प्रश्नांबाबत माहिती जाणून घेण्यात येत आहे. यापूर्वी प्रभाग क्रमांक सोळामध्ये बऱ्याच प्रमाणात विकास कामे पूर्ण करण्यात आली असून पॅनल निवडून आल्यास उर्वरित राहिलेल्या समस्या तात्काळ सोडवण्यात येतील असे आश्वासन नागरिकांना उमेदवारांकडून देण्यात येत आहे. प्रचार फेरीदरम्यान बोलताना उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे म्हणाले की, प्रभाग सोळामधील बहुतांश कामे पूर्ण झाली आहेत. नागरिकांनी पुन्हा एकदा संधी दिल्यास उर्वरित प्रश्न मार्गी लावून या प्रभागाचा सर्वांगीण विकास केला जाईल असे मत व्यक्त केले. यावेळी भाजपाच्या पॅनलमधील उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे, कल्याणी बाबू पवार, इंजिनियर सुचिता सचिन टेकाळे वावरे आणि आदित्य नारायण बोराडे या चारही उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत आपल्या संपूर्ण पॅनलला मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले.
या प्रचारादरम्यान नागरिकांकडून भाजपाच्या या पॅनलला मोठ्या प्रमाणात पसंती व पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत असून प्रभाग क्रमांक सोळामध्ये भाजपाचे वातावरण अधिक मजबूत होत असल्याचे बोलले जात आहे.
आज आम्ही प्रभाग क्रमांक सोळा मधील सतकर नगर या भागात फिरत आहोत आणि इथलच्या नागरी समस्या बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत. बाकी ज्या काही बाकी आहेत ते लोक आम्हाला सांगतायत आणि आम्ही आमचे पॅनलचे सगळे लोक निवडून आल्यानंतर नक्कीच त्या पूर्ण करू असं आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
काय काय समस्या इथलचे नागरिक सांगतायत सध्या, काय काय त्यांचं मागणी?
इथलच्या समस्या फार किरकोळ आहेत, काही जास्त मोठ्या नाहीत. रोड, नाली, रस्ते आणि कचऱ्याच्या गाडीचा प्रश्न आहे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
अ, आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तर आम्हाला अ, बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय आणि अ, श- अ, पिंटू भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याणीताईच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना सांगतोय की जितकं चांगलं आमच्याकडनं करता येईल तेवढं आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करू.
काय अडी अडचणी आहेत इथल्या नागरिकांच्या?
अ, हेच आपल्या दै- अ, दि- अ, रोजच्याच आपला कचरा, अ, स्वच्छता वगैरेचे आहेत आणि अ, बस नाली वगैरे.
माझं नाव इंजिनियर नितीन मेश्राम, मी सतकरनगर येथे राहतो. बऱ्याच वर्षापासून आमच्या इथं काही प्रश्न प्रलंबित आहेत, जसे की रोड, अ, स्वच्छता, घंटागाडी तर आता समजा सुरू झालेली आहे, पण ती रेग्युलर होण्यात या- यावी. आणि दुसरी सर्वात मोठी समस्या म्हणजे ही आमच्या बॅक साईडला एक नाली आहे मोठी, तर ती जवळपास तीस चाळीस वर्षापासून, जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो तेव्हापासून तिचं काही काम झालेलं नाही आहे. पण आता यांना आम्ही ते आमची मागणी ठेवलेली आहे की बाबा ही रोड, नाली, अ, पोलवरचे लाईट वगैरे हे जर कंप्लीट करत असतील, ते आमच्या ज्या समस्या आहे त्याचं जर निवारण करत असतील तर आम्ही आमचा संपूर्ण पाठिंबा या पॅनलला राहील.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.